नमस्कार मित्रांनो मित्रांनो चोवीस सप्टेंबरला एक भव्य दिवस ओपनच मा मैदान पार पडतं आहे निमसोड या ठिकाणी आणि याच मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील चटणी बकराचा पैलवान म्हणजेच घडणीचा राजा राजा सज्ज आहे. त्याचबरोबर मित्रांनो वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा देखील सज्ज आहे. यांचे परिणाम कोण असतील? सर्जा राजाचा जोड आपल्या पातान दिसेल का? तर मित्रांनो घडणीचा राज राजासोबत राजासोबत आपल्याला सप्तहिंद केसरी भारतच्या दावणीचा रायना पाहताना दिसणार आहे. राजा आणि रायना. सर्जासोबत कोण पळेल? तर सर्जासोबत आपल्याला वाटेगावचा बादल पाहताना दिसणार आहे. मित्रांनो वाटेगावचा बादल आणि सर्जा जेव्हा जेव्हा पाहिले तेव्हा एकच नंबर केला आहे. दोन वेळा पाहिले पाहिलेत. बघूया यावेळेस हॅट्रिक होती का? नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागते आणि हा जोड आपल्याला पाहताना दिसेल. तर या मैदानासाठी सर्जा राजाला खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा येत आहे कारण अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.